दवाखान्यात जायची तेव्हा मला फक्त एवढंच वाटायचं, हे कसं काय जादू होत असेल. एक रुग्ण, एक पेशंट किती वेदनांनी, किती त्रासाने, किती ग्रासलेलं असतं आणि तो लगेच त्यांच्या ट्रीटमेंटनंतर जादू झाल्यासारखा चांगला होऊन जातो. म्हणूनच माझ्या मनात एक असं बसलं की मलाही ही जर जादू आली तर किती छान होईल. मला लहानपणापासूनच माझ्या मनात ओढ झाली की मी doctor होईल असं. रुग्ण जेव्हा बरे व्हायचे तेव्हा त्यांच्या आशीर्वादाने जे काही त्यांच्या तोंडून बोल निघायचे त्यातच मला खरं मोल वाटायचं. म्हणजे बालपणापासूनच लोकांचा त्रास, दुःख, वेदना ह्या कशा कमी करता येतील हीच एक भावना आमच्या मनामध्ये होती. मी doctor उषा शिरुडे. मी नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील कैलासवासी जगन्नाथ महादू पाचपुते यांची कन्या. आमचे वडील व्यवसायाने मेडिकल फील्डमध्ये होते. आम्ही तिघं भावंडं, तीन बहिणी आणि तीन भाऊ. वडील स्वभावाने कडक होते, पण म्हणतात ना, नारळ जसं बाहेरून कडक असतं पण आतून जसं मऊ असतं, तसेच आमचे वडील मधून खूप प्रेम देणारे होते. आणि आमच्या वडिलांनी मला एवढं लाडात वाढवलेलं आहे की मला माझं बालपण म्हणजे खूप सुखद आणि आनंददायी वाटलं. मला पहिल्यापासून मी जेव्हा जेव्हा म्हणजे दवाखान्यात जायची तेव्हा मला फक्त एवढंच वाटायचं की हे कसं काय जादू होत असेल. एक रुग्ण, एक पेशंट किती वेदनांनी, किती त्रासाने, किती ग्रासलेलं असतं आणि ते दवाखान्यात गेल्यावर, डॉक्टराला भेटल्यावर कशी जादू होऊन जाते आणि तो लगेच त्यांच्या ट्रीटमेंटनंतर जादू झाल्यासारखा चांगला होऊन जातो. म्हणूनच माझ्या मनात एक असं बसलं की मलाही ही जर जादू आली तर किती छान होईल. म्हणून मी खूप मेहनत करत गेली आणि लहानपणापासूनच खूप अभ्यास करून प्रत्येक इयत्तेत मी प्रथम श्रेणीने उत्तीर्ण होत गेली. आणि ह्या जिद्दीमुळेच मला लहानपणापासूनच माझ्या मनात ओढ झाली की मी doctor होईल असं. आणि आमच्या वडिलांची पण स्वप्न होते की मी doctor व्हावं असं. आणि ह्या प्रवासातून मग मी पुढे कष्ट करत गेली. पुढे पुढे आमच्या भावंडांचं, वडिलांच्या शिस्तीमुळेच आम्ही सर्व भावंडं मास्टर डिग्री घेऊन आज वेल सेटल आहोत. माझं पहिली ते दहावीपर्यंतचं शिक्षण कन्या विद्यालय मालेगाव येथून ह्या शाळेतून झालं. त्यानंतर 11वी 12वीचं शिक्षण हे KBH विद्यालयातून झालं आणि तेथे मी सिलेक्ट झाल्याने नंतर BAMSच्या डिग्रीसाठी धुळे येथे शिक्षण घ्यायला गेली. नंतर मी 2000 सालामध्ये डॉक्टरची पदवी घेतल्यानंतर 3 मार्च 2003 सालापासून माझी वैद्यकीय प्रॅक्टिस सुरू केली आणि तेव्हापासून अनेक रुग्णांचं मी ट्रीटमेंट करत गेली आणि त्यात मला यश येत गेलं. रुग्ण जेव्हा बरे व्हायचे तेव्हा त्यांच्या आशीर्वादाने जे काही त्यांच्या तोंडून बोल निघायचे त्यातच मला खरं मोल वाटायचं. म्हणजे बालपणापासूनच लोकांचा त्रास, दुःख, वेदना ह्या कशा कमी करता येतील हीच एक भावना आमच्या मनामध्ये होती. आणि जर समजा मी जर doctor नसते झाले तरीही मी सामाजिकदृष्ट्या जेही लोकांचा त्रास कमी करता आला असता अशाच क्षेत्राला मी प्राधान्य दिलं असतं. स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून बरं प्रॅक्टिस करते, त्यामुळे जेव्हाही गरोदर स्त्रिया येतात माझ्याकडे, तेव्हा माझ्या अनुभवातली एक केस मी तुम्हाला सांगते. एक लेडीज प्रेग्नंट होती, म्हणजे तिला आधी मूलबाळ होत नव्हतं. नंतर तिला जेव्हा दिवस राहिलेत माझ्या ट्रीटमेंटने, तेव्हा त्यांना खूप आनंद झाला आणि ते म्हणजे गगनाला भिडत नव्हते. मग तिचं म्हणजे महिन्याची ट्रीटमेंट तिची चालू होती, दर महिन्याला ती यायची. पण जेव्हा डिलिव्हरीची वेळ आली तेव्हा तिला प्रसूती वेदना अतिशय जास्त झाल्या आणि त्या वेदनांनी तिला खूप त्रास झाला. मग वेळ अशी आली की एकतर बाळ वाचेल किंवा आई वाचेल. तेव्हा मग आम्ही त्यांच्या नातेवाईकांना समजावून सांगितलं की तुम्हाला म्हणजे काय करावं लागेल. तर डॉक्टरांनी सांगितलं आम्हाला दोन्ही पाहिजे. तेव्हा माझ्या शिक्षणाची खरं म्हणजे कसोटी झाल्यासारखं वाटलं आणि मग आम्ही त्या स्त्रीला व्यवस्थित ट्रीटमेंट करून तिलाही वाचवलं आणि तिच्या बाळांनाही वाचवलं. आणि जेव्हा मी ओटीच्या बाहेर त्या बाळांना घेऊन आले तेव्हा अक्षरशः तिच्या नातेवाईकांनी माझे पाय पकडले आणि म्हटले की तुम्ही आम्हाला देवासारखे भेटले. तेव्हा आम्ही त्यांना सांगतो आम्ही देव वगैरे काहीच नाही आहे, तर आम्ही आमचं काम करतोय. पण त्यांनी अक्षरशः म्हणजे माझ्या पाया पडायला लागले. तेव्हा वाटलं खरंच डॉक्टरी पेशा म्हणजे खरंच म्हणजे आपण एखाद्या रुग्णाचे जीव वाचवतो आणि त्यांना प्राणदान देतो आणि त्यांचे जे आशीर्वाद असतात हेच माझ्यासाठी खूप मोलाचे आहे. आम्ही आमच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये बरेचसे कॅम्प घेतो, जसं की स्त्रीरोग तपासणी, त्यामध्ये प्रसूतीचे तपासणी केले जातं. नंतर त्यांना मोफत असे मेडिसिन्स दिले जातात, मोफत त्यांना सल्ला दिला जातो, आहार, व्यायाम, रोज त्यांनी कसं कसं म्हणजे वागायला पाहिजे, काय काय क्रिया केल्या गेल्या पाहिजे, याचं मी त्या कॅम्पद्वारे त्या लोकांना भरपूर सल्ला देत असते. आणि तसंच आम्ही ब्लड डोनेशनचा कॅम्प घेतो. नंतर आम्ही बाहेरून माझ्या सहकारी मित्रांना बोलवून आम्ही डोळ्यांचे नंतर असे बरेचसे कॅम्प अरेंज करतो आणि त्यातून समाजसेवेचा थोडा का असेना आम्ही हातभार लावत असतो. वैद्यकीय क्षेत्र तर आहेच आहे, पण मी पण एक स्त्री आहे आणि मला म्हणजे जसं प्रत्येक स्त्रीला घर आणि व्यवसाय दोन्हीही सांभाळावे लागतात, तसंच मी पण माझं घर पण अतिशय उत्तम रीतीने सांभाळत आहे. माझे पण दोन मुलं आहेत, दोघं मुलांना मी अतिशय वेळात वेळ काढून चांगला वेळ देते, त्यांचा अभ्यास घेते, त्यांना पूर्ण खेळायचं ज्ञान देते, त्यांना ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत, फक्त पैशाने काही होत नाही, पण मी माझ्या लेकरांसाठी सगळं काही त्यांना जे हवं आहे त्यांना सल्ला देणं, त्यांचा एक चांगला मित्र म्हणून सहकार्य कसं कसं करता येईल हे मी त्यांना वेळोवेळी करत असते. आणि मला वाटतं की स्त्रीने घर सांभाळता सांभाळता जर हेही कार्य केलं तर ते उत्तमच आहे. या व्यतिरिक्त मला वाचनाचाही खूप छंद आहे. मी बऱ्याचशा कादंबऱ्या वाचलेल्या आहेत. त्यात माझी सगळ्यात आवडती म्हणजे मृत्युंजय. ही मृत्युंजय कादंबरी कर्णाच्या म्हणजे त्यांचं किती किती त्यांना यातना झाल्या, त्यांचं समर्पण, त्यांचं कसं त्यांनी जगाशी तोंड दिलंय, हे सगळ्या गोष्टी त्या कादंबरीत आहेत, म्हणून मी ती वाचली आहे. त्याच्या व्यतिरिक्त मला आपल्याच महाराष्ट्रातील खूप छान अभिनेत्री माधुरी दीक्षित खूप आवडतात. त्यांचे पिक्चर्स मी पाहते. हा म्हणजे सगळेच पिक्चर मला आवडतात, पण तरी त्यातल्या त्यात हम आपके है कौन मी खूप वेळा पाहिलेला आहे. नंतर मला खूप साऱ्या म्हणजे त्यांच्या त्यांच्या अशाही आम्ही खूप गोष्टी ऐकतो, वाचतो आणि त्यांच्या जिथेही मुलाखती असल्या त्या मी आवडीने बघत असते. रुग्णांना मी एकच सांगू इच्छिते की प्रत्येकजण आपण सगळ्यांसाठी जगतो, आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आपण करत असतो आणि मी एक स्त्री doctor आहे म्हणून आम्ही स्त्रियांसाठी एक महत्त्वाचा संदेश देते की स्त्रियांनी स्वतःसाठी पण जगलं पाहिजे. आपण सगळ्यांचंच करतो, मुलांचं करतो, पतीचं करतो, सासू सासऱ्यांचं करतो, पण स्वतःसाठी कमीत कमी वेळ देतो आपण. म्हणून माझं एकच सांगणं आहे की स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी थोडा वेळ काढा, पायी फिरायला जा, तर पोषक डाएट घ्या, नंतर व्यायाम करा, योगा करा. स्वतः म्हणजे आपल्या चेहऱ्यावर स्माईल असलं तर आपण सगळ्याच गोष्टी छान हँडल करू शकतो. मी गाणी पण म्हणते, कादंबरी वाचते, मी छान ड्रॉइंग करते. मला भरपूर हस्ताक्षर याच्यात भरपूर प्राईज मिळालेले आहेत. त्यात मग मी ड्रॉइंगचं पण अजून बरंचसं म्हणजे करत राहते. घरातल्या छोट्या छोट्या गोष्टी पण म्हणजे जरी मला वेळ नसला तरी मी वेळात वेळ काढून डेकोरेशन करणं, आमचं घरातलं सगळं सामान नीटनेटकं करणं, त्यावर काही छोटे मोठे डिझाईन काढता आल्या तर ते आम्ही फावल्या वेळात करत असतो. आणि माझे असे छंद काय कोणत्याही निमित्ताने असे ना, पण मी जोपासत असते. मी स्त्री रोग तज्ज्ञ म्हणून काम करत आहे. तर स्त्रियांचे बरेचसे असे आजार आहेत, जसं की आपण एक लहान मुलगी पाहिली तर ती जशी वयात यायला लागते तर तिला रजप्रवृत्तीपासून मासिक पाळीत किती वेदना होतात, किती त्रास होतो, इथून आम्ही त्यांना गायडन्स करायला सुरुवात करतो. नंतर तीच लेडीज पुढे होऊन म्हणजे ती वयात येते, नंतर तिला प्रसूती म्हणजे प्रेग्नन्सी राहते आणि त्यात ती काय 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 काळजी घ्यावी, काय नाही घ्यावी हे तिला काही माहीत नसतं, कारण आपल्याकडे हे एज्युकेशन दिलंच जात नाही. म्हणून आम्ही प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक त्या मुलीला, प्रत्येक आमचं पेशंट म्हणजे आमचं फक्त पेशंट नसतं, तर ते आम्ही त्याला कुटुंबातला एक भाग म्हणून त्याला ट्रीट करत असतो. आणि मी प्रत्येकाला सल्ला देत असते की स्वतःसाठी तुम्ही पोषक डाएट घ्या, व्यवस्थित व्यायाम करा आणि जे काही म्हणजे तुमची ह्युमन पॉवर जर चांगली असली तर तुम्हाला कुठल्याही रोगाला म्हणजे पटकन आजार होत नाही आणि आपण रोगाला सामोरे जायला सज्ज असतो. तसंच म्हणजे मग नंतर प्रसूती प्रेग्नन्सीत त्यांना भरपूर माहिती नसते, तर ती पण आम्ही सांगत असतो. त्या मेडिसिन तर आम्ही देतच असतो, पण हे बारीक सारीक गोष्टी असतात की जे त्यांना माहीत नसतात.
नंतर जरी तिची प्रसूती झाली व्यवस्थित, बाळ झालं, तर मग ते बाळाला कसं हँडल करायचं, नंतर तिला प्रसूतीत काय काय काळजी घ्यायला पाहिजे, प्रसूतीनंतर तिने कसं वागायला पाहिजे, हे सगळं आम्ही तिला सांगत असतो. तसंच जसं जसं वय वाढत जातं तसं तसं मग वार्धक्याचे आजार येत असतात. वार्धक्याच्या आजारांमध्ये ऑस्टिओपोरोसिस हे प्रामुख्याने जास्त असतात. तर त्यावर कसं आपण म्हणजे पहिल्यापासूनच जर आपण आपलं पोषक तत्व व्यवस्थित ठेवलं तर आपण म्हणजे त्या आजारांना हसत हसत सामोरे जाऊ शकतो. आपल्याला BP, diabetes हे आजार लागतच नाही, कारण आपण जर पथ्य पाणी व्यवस्थित पाळलं, व्यवस्थित डाएट घेतला, रोज फिरायला गेलो, तर हे म्हणजे आपलीच इम्युन पॉवर जर चांगली असली तर आपण समजा असे आजार आलेही तरी डॉक्टरांच्या सल्ल्याने थोडंफार मेडिसिन घेऊन आपण हसत हसत त्यांना सामोरे जाऊ शकतो. आणि आजच्या या धावपळीच्या युगात काय झालं आहे, प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी महिला पण बाहेर पडत असते, त्यामुळे ती स्वतःची काळजी घेण्यात असमर्थ ठरत असते. ती घाई गर्दीत सगळ्यांचं घरात डबा वगैरे करून घेते, पण स्वतःसाठी एवढा वेळ देत नाही, जे पाहिजे ते घेत असते. तर म्हणून मी एक सांगते की तुम्ही स्वतःचा पण विचार करा, स्वतःला पण पोषक डाएट तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जेव्हा सुट्टीचा वेळ मिळत असेल तेव्हा डब्यामध्ये तुम्ही मोड आलेलं धान्य किंवा मग आपलं ड्रायफ्रूट्स, फळं असं तुम्ही घेऊन जाऊ शकतात. सोबत पाण्याची बाटली ठेवा. दिवसातून कमीत कमी तुम्ही 3 ते 4 लिटर पाणी प्या, ताक प्या, हे सोबत ठेवायला काहीच हरकत नसतं. आपण बाहेरून जंक फूड खाण्यापेक्षा, कुठलंही पॅकेट आणून ते खाण्यापेक्षा हे घरून नेलेलं कधीही चांगलं असतं, कारण त्याने तुमचं हेल्थला म्हणजे बेनिफिटच मिळणार आहे. आणि खूप साऱ्या पेशंटला म्हणजे तक्रार असते की हिला खूपच त्रास होतो, खूप प्रॉब्लेम्स येतात, क्रॅम्प्स येतात. तर मी एकच सांगू इच्छिते की सगळ्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा, डॉक्टरांना भेटून व्यवस्थित मेडिसिन घ्यायचं आणि आपण आपल्या आजारांवर विजय मिळवू शकतो.